डेड बॉडी सापडली. पण काही खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली, पण काही खात्रीलायक <clears throat> खात्रीलायक माहिती नाही, अजून आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा?
हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले, आधी फोन केले. माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी एस पींकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आला स्वतःला?
मला नाही आला, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण हा नाही नाही गुगल हा गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे.
इकडं.
त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले, फोटो झाले, माहिती आली, एफ आय आर आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एस पींकडे पाठवलेले होते. आमच्या मुख्य मागण्या दोन, एक देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी वाल्मीक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा, हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही. आणि ते जे तीन आरोपी आजपर्यंत फरार आहेत, तीन आणि प्लस वन जे सुरेश धस सारखे आका आका म्हणतात, तर ते व्यक्ती वेळेपर्यंत हा ठिय्या आंदोलन चालू ठेवणार आहे.
ते कुठे असणार आहे?
धन्यवाद.
ठिय्या आंदोलन कुठे असणार आहे आणि स्वरूप कसं असेल आता?
कलेक्टर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे, कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो, त्याच्या समोरच तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे.